नमस्कार मित्रांनो, तर आजचा व्हिडिओ आपण असंच एक रॅन्डम फिरायला चाललेलो आहे. तर काय आलं, आपलं वन डे पिकनिक पण होईन जरा आणि आज सकाळ धरून पाऊस आहे, दुपारचे जवळजवळ म्हणजे 11 वाजलेले आहेत. तर चला आता मी बापदेव घाटात जाईन, बापदेव घाटातून मग वरती जाणार आहे. बापदेव घाटात एक टर्न आहे, तिथं प्रॉब्लेम येतो, तो दाखवतो तुम्हाला. पहिला बस चढायला खूप प्रॉब्लेम होते तिथं. आणि तिथून वरतून बापदेव घाटातून पुण्याचा जरा व्ह्यू बघूया. तर आणि त्याच्यानंतर आहे ना पुण्याचा व्ह्यू बघू आणि तिथनं मग पुढं जाऊ, म्हणजे नारायणपूर असे एक 2-3 ठिकाणी जाऊ की जाता जाता रोडमध्येच दाखवेन. त्यानंतर जरा आपण किचन उपर काहीतरी बनवूया, थोडं पाण्यात खेळूया, म्हणजे बघू आज दिवसभर काय मजाच करायची म्हणजे. चला. आणि हा जो खालून रोड येतो आणि हा वरती जातो, तर खालनं हा डायरेक्ट जागेवर टर्न असल्यामुळे इथं मोठ्या गाड्यांचा लय प्रॉब्लेम येतो. खास करून ज्या बस येतात ना, बस खूप लांब आणि मोठ्या आहेत, तर त्याचा जास्त प्रॉब्लेम येतो. तर दाखवतो तुम्हाला एकच मिनिटात बस येईलच एखादी आली तर. आता बस आहे ते बघा, बस हा टर्न मारायला किती प्रॉब्लेम येतो बघा बस मोठ्या असल्यामुळं, आणि या गाड्या चढत नाही लवकर. बघा एवढा मोठा टर्न मारावा लागतो, नशीब यांनी तरी लांबून टर्न अख्खा रोड लागतोय गाडीला. आता दुसरी बस आली वरतून येणार आहे बघा, टर्न किती लांबून मारावा लागतो हिला पण. येणाऱ्या बसला नाही प्रॉब्लेम येत, जाणाऱ्याच बसला प्रॉब्लेम येतो फक्त. बघा कुठं गेली पर बघा, खालीपर्यंत गेली ना, असं होतं इथं. आणि पूर्ण गाडी म्हणजे आता खालून जर बस येत असेल ना तो पूर्ण रोडच ब्लॉक करून टाकते. बऱ्याच वेळा इथं गाडी चढत नाही, डायरेक्ट चढ असल्यामुळं. तर चला पुढं जाऊया, कारण की हे दाखवायलाच थांबलो होतो. खूप बस म्हणजे फार इकडनं जातात काही काही. आता पण आत्ता आहे ना बापदेव घाटात पोहोचलेलो आहे. हा पूर्ण आपला पुण्याचा व्ह्यू आहे, मस्त आहे. आणि तिथं वरती एक पॉईंट आहे मित्रांनो, तर तिकडं आता टेबल पॉईंट आहे, त्यामुळे वरती जाता येणार नाही, पोलीस असतील. तर इकडूनच बघा, हा मस्त वाटतं एकदम. हे कात्रज साईड आहे, हे पुणे सिटी आणि हे कांचनूर हडपसर या साईडला. तर चला पुढे जाऊया. पुन्हा ना आता घाट चढून वरती आलो आणि आता चाललोय पुढं. इथे एक चहाचं हॉटेल आहे, हॉटेल चहा भारी मिळतो, पण आता काही चहा घेणार नाही आपण, कारण की आपल्याला दुपार झालेली, येताना बघू थांबू. पण आता आहे ना चांबळी सोडून पुढे आलो आणि समोर एकदम भारी म्हणजे पूर्ण ग्रीनच चालू झालं एकदम, म्हणजे मस्तच. बघा समोर हे चिकूची बाग आहे इकडं आणि इथं वाटाणा सुद्धा लावलेला आहे. मी दाखवतो एक 2 मिनिटात वाटाणा तुम्हाला, गाडीत साईडला थांबवतो. हा आहे ना पूर्ण ग्रीन पट्टा आहे बघा कसा आहे. आणि हा इथं बघा, हे बघा, हा हे वाटाण्याचा वेल आहे, याला वाटाणा आलेला आहे बघा, हा असा छोटा छोटा. हे बघा इथं एक आलंय, ही फुलं आलेली आहेत, समोर आलेलं आहे. एक मिनिट, हे बघा हा पण वाटाणा झालेला आहे. असे वाटाण्याची हे असतं, एक छोटे छोटे वेल येतात आणि त्याला वाटाण्याच्या शेंगा येतात. आणि आपल्याला आहे ना या समोरच्या साईडला जायचं आहे, समोर तिकडं धुका धुका दिसतंय ना, त्या साईडला जायचंय. पुरंदर पण याच रोडला समोर आहे. तर चला, हे कुडीत गाव आलंय, कुडीत सोडून जस्ट पुढे आलंय आणि मस्त बाहेर तो पाऊस चालू आहे, त्याची मजा घेतोय. आता तुम्ही बघताय आपण मागं वाटाण्याची झाडं बघितली, एकदम मस्त. कारण काय होतं, बरीच जण वाटाणा खातात पण वाटाणा कुठे येतो कसा येतो हेच माहित नाही. वाटाण्याचा वेल असतो, झाड नसतं, वरती येतो पण तो छोटा वेल असतो एकदम, एवढा एवढा हातभर पण होत नाही तो. जर हातभर आला तर ते वाटाण्याच्या वजनी तो खाली पडून जातो, म्हणून तो छोटा वेल असतो एकदम. काही दिसतंय नाही, नारायणपूर मध्ये पोहोचलोय आपण आता. मित्रांनो हे दत्त मंदिराचं मेन रोड आहे, आपण पुढे चाललोय आता. हा जो घाट आहे ना हा नारायणपूरचा घाट आहे, हा पुरंदर किल्ला आहे. आणि इकडनं सरळ आहे ना हा रोड केतकावळेला जातो. हा नारायणपूरचा घाट, ते डोंगर समोर आहे ना त्याच्या पलीकडे केतकावळेचं मंदिर आहे बालाजीचं, आपण तिथं जाणार आहे. आणि बघा छोटे छोटे जे पण तलाव होते ते सगळे भरलेले दिसतात. आणि आत्ता मी आलो तेव्हा धुकं होतं, आत्ता नाहीये, एक 5 मिनिटात आला तर बघूया. तर मित्रांनो आत्ता आहे ना आपण नारायणपूरच्या घाटात आहे. इकडं केतकावळ आहे आणि इकडं नारायणपूर आहे. आणि हा समोर जो दिसतोय ना हा आपला पुरंदर किल्ला आहे, जो संभाजी महाराजांचा जन्म झाला तिथं. तर आता चला, इथला व्हिडिओ झालेला आहे, तुम्ही लोकेशन तर बघितलं, तर चला पुढे जाऊया. एकदम मस्त वाटतंय, आज पाऊस दिवसभर आहे, आता भरपूर येतोय, मगाशी धुकं होतं, धुकं आता क्लिअर झालं. तर पुढे जाऊया, कारण की मस्त आज वातावरण भारी आहे, काहीतरी खाऊया पुढे जाऊन पहिलं. चला.
मस्त वाटतं एकदम गाडी चालवायला. आज धुकं आहे, थोडा पाऊस पडतोय मध्ये मध्ये. आता जस्ट बालाजी मंदिर पाशी आलेलो आहे, आतमध्ये जाऊया, दर्शन करूया. इथं पोचलोय आणि आता गाडी लावलेली आहे आणि इकडं मंदिर आहे. बाथरूमला गेलतो इथं, तर लघवीला गेलतो, तर चप्पल बाहेर काढून जावं लागलं. हे महत्वाचं आहे. आता दर्शनाला जायचंय, पण पाय धुवायचे कुठं, तर बघूया कुठं जर पाय धुवायला चान्स मिळाला तर पाय धुवून आतमध्ये जाऊया.
शेजारी आहे इथं बाबा.
इथं हां, पण आत्ता आहे ना दर्शनाला आलेलो आहे आणि समोरच मंदिर आहे इकडं. पूर्ण दर्शनाची लाईन आहे आतमध्ये, जेव्हा गर्दी असते तेव्हा चालू असते.
गावरती आता खरोखर हात लाव.
तर मित्रांनो दर्शन झालं, आता काहीतरी खाऊन घेऊया पहिलं. हे दिदीन ते चालल्यात पुढं चप्पल घ्यायला. हे किती वेळ झालं का आपल्याला पण?
हा, हे लगेच कापलं की लगेच मांडायला.
ताजं असतं.
नक्की ना?
खाल्लं की आवडलं तर पैसे द्या.
<laughs> त्याचं काय नाही,
ताजं.
दळा का तुम्हाला यातली खायला?
12 महिने चालू आहे कैरी.
चेक कर, द्या एक, दे वाटेच द्या एक, काय नाही एवढं.
सगळ्यात जास्त कैरी आणि शेंगाच खातात पोरं.
खाऊन बघा.
हा का? हे खजूर इथं येतात का? काय किलो आहेत, कसे किलो आहेत?
हे 50ला पाव आहेत. हा,
हा,
ट्राय करा.
पण भारी आहेत. ते खायला गोड का नाही?
आणि ते वाले?
खाणार आहे लगेच? खाणार आहे ना?
हा,
लगेच ना आपल्याला.
कितीचे आहेत?
20ला एक वाटी.
द्या पावशेर खजूर पण द्या. बघ खाऊन
Thank you.
कसे आहेत?
छान, मी हे खाते.
जास्त घेतात, दोन तीन जास्त दिले.
हा ठीक,
आवडले.
म्हणजे रोज चालू असतो, आता पावसामुळे बंद आहे. तर मित्रांनो, हे जे पाळणे आहेत ना या साईडचे, हे वाले, हे आज बंद आहेत. आता काय होतं, पाऊस आहे थोडा थोडा, त्यामुळे ते बंद ठेवलेले आहेत. तर नेहमी चालू असतात आणि अगदी माफक दरामध्ये आहेत, 50 रुपये, इकडं पण 30 रुपये, असे कमी कमी रेट आहेत एकदम. तर इथं आले तर इथं बसा, हे वन डे पिकनिक करता एकदम मस्त. या साईडला या, फक्त येताना नारायणपूर मार्गे या, इकडच्या मार्गे येऊ नका, कारण की नारायणपूर मार्गे आलं तर जरा घाट दिसतो, इकडून डायरेक्ट हायवेने येतात, त्यामुळे ती मजा येत नाही. तर चला गाडीकडे जाऊया. गाडी आपली इथे समोर पार्किंग आहे. आपण आत्ता आहे ना बालाजीचं दर्शन झालं आणि तिथून थोडं पुढं आल्यावर एक मस्त तळ्याचा व्ह्यू मिळाला. हा वाला अजून फुल भरलेलं नाही इथं. तर आणि इथं किचन ओपन केलंय, खुर्चीवर लावले दोन. तर जरा काहीतरी बघूया खायला काय आहे, थोडं सूप बनवूया आणि त्यानंतर मॅगी बनवूया. तर मित्रांनो सूप बनवतोय. तर मित्रांनो आपला सूप रेडी झालेला आहे, सूप घेऊया पहिला.
छान झालंय सूप. पण सांगा.
मस्त झालाय. पाऊस सुरू झालेला आहे आणि इथं काय आलं, शेर उचलून वरती ठेवल्या आणि आता मॅगी बनवायचं चालू आहे. 2 मिनिटात दाखवतो मॅगी बनवतो ना, तोपर्यंत तुम्ही हा व्ह्यू बघा, असला मस्त झालाय डोंगरावर. आता तिकडेच जायचं आपल्याला, ते धुकं दिसतंय ना समोर त्या साईडला, त्याच डोंगराने वरती जाणार आहे आपण, ह्या समोरूनच वरती जाणार आहे. ते एक नंबर.
विसरले.
तर मित्रांनो दीदी आता पॉपकॉर्न बनवलेत, हे बघा, सरकव तिकडे डायरेक्ट. हा
उई.
पॉपकॉर्न रेडी आहेत,
कसे आहेत? मी बनवल्यात.
पण कंपनी कोण आलेत ना.
मी बनवल्यात ना.
<laughs> जरा काहीतरी खावं म्हटलं तर सूप पिऊन झाला, पॉपकॉर्न खाऊन झाले आणि आता परत जरा 2 मॅगी बनवून घेऊया, मॅगी खाऊया. अजून पाणी टाकावं लागेल तिथे.
असं आहे म्हणून.
हा आज आमचा आचारी आहे. झाले दोन्ही टाकून झाले ना? ओके.
हा ना.
थोडा एकदम
गेला चला.
दीदीने मॅगी बनवली, खाऊया. मस्त झाली आणि वातावरण भारी आहे, त्यामुळे एक नंबर वाटते. बस तिथं समोर थांबलो होतो, म्हणजे मॅगी आहे प्लस पॉपकॉर्न, अजून सूप, हे तिन्ही गोष्टी इथं घेतल्या. आणि हा आत्ता इथला लेकचा व्ह्यू आहे, मस्त आहे एकदम. अजून फुल भरला नाही, अजून पाणी चालू आहे ह्याच्यात, येतं आहे हळूहळू. तर बघून घ्या, मस्त आहे एकदम. आणि इकडं वरती आपली गाडी लावलेली आहे, हे आत्ताशी येतात गाडीतून उतरून,
मी चप्पल काढते आणि बुटा मोठा.
भारी ना, <laughs> एकदम मस्त वाटतंय. तेरड्याचं झाड आहे, म्हणजे तेरड्याला जे फुलं येतात बघा फुलं, आणि हे गौरायांसाठी लागतं, तर आपण नेऊन घरी कुंडीत लावूया, त्याच्याकरता दोन झाडं काढतोय. चलो.
किती भारी पर्पल पर्पल फ्लावर्स.
हा फ्लॉवर चांगले आले ना.
हे हाय.
आणि इकडं गाडी लावली होती आपण. चला,
बाबा, हे कुठलं झाड होत?
जर समोर दिसतोय ना हा पुरंदर किल्ला, किल्ल्याची बॅक साईड आहे ही, म्हणजे केतकावळ्याच्या साईडने जाताना. आता घाट चालू होईल पुढं पुढं, मस्त धोका आलेला आहे. इथं आईस्क्रीम खायला थांबलोय आता, संध्याकाळचे 8:15 झालेले आहेत. एक घास खाऊन बघा आता कसं वाटतंय.
या
अच्छा, कसं आहे?
छान आहे.
भरपूर चीज आहे, मस्त भारी. तर मित्रांनो, मी मँगो फ्लेवर सांगितलाय आणि आता ह्यांनी कुठला आणलाय बघू. एक मँगो आहे. कुठला आहे फ्लेवर? अच्छा, तर हा माझा चॉकलेट, हा एक मँगो. दीदीचा कुठला आहे? आणि हा कुठला फ्लेवर? हा
चिंगम फ्लेवर आहे, म्हणजे बबलीज फ्लेवर समथिंग.
चिंगम फ्लेवर. अरे बापरे, बघ बरं खाऊन कसा लागतोय.
आपण फ्लेवरचे चांगलं लागतं.
बघ बघ,
माहिती खरंच माहिती.
चांगला लागतोय. आता किगाला थांबलो होतो, खाऊन झालं. आपण परत एकदा बापदेव घाटामध्ये आलेलो आहे. आणि आता मी तुम्हाला कात्रज जो सकाळी व्ह्यू दाखवला होता दिवसा, तो आता रात्रीचा दाखवतो परत एकदा. मित्रांनो, आपण सकाळी इथं थांबून इथूनच व्हिडिओ घेतला होता, तो दिवसा होता, हा नाईटला आहे. हा रात्रीचा व्ह्यू आहे पुण्याचा. हा वरती यायचा रोड आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर आता व्हिडिओ इथंच थांबवतो. चला तर भेटूया, शुभरात्री.